पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकणार आहोत. अगोदर आपल्याला मराठी वाक्य वाचायचं आणि वा-, वाचल्यानंतर वाक्य कोणत्या काळातील आहे ते आपण विचार करायचा आपल्याला. पहा इथं मी जातो, मी येतो, या दोन्ही वाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद आहे. कर्त्यानंतर क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. शेवटी त, ता, ती, ते, तो असेल साधा वर्तमान काळ. मी जातो आणि साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात आणि जर एकवचनी कर्ता असेल म्हणजे he, she, it, mother, father, sister, brother, Mahesh, Ramesh, Sanchita, म्हणजे एकवचनी जर कर्ता असेल त्यावेळी मूळ क्रियापदाला एस किंवा ए ई एस प्रत्यय लागतो, एस किंवा ई एस प्रत्यय लागतो केव्हा एकवचनी कर्ता असेल ही, शी, इट. आता मी जातो, मीला आय, जातोला गो, मी जातो I go. मी येतो, मीला आय, येतोला कम, क्रियापदाचे पहिले रूप आहे I come. मी तुला उठवलं, उठवलं शेवटी क्रियापद असतो, क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा, ल आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल साधा भूतकाळ, हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. मी तू मला उठवलं, तुला यू उठवलं, ओक, वेक, ओक, क्रियापदाचे दुसरे रूप आहे woke. I you woke me up, you woke up me किंवा you woke me up. मी तुला उठवलं हे देखील साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, कारण शेवटी ल आहे. मीला आय, उठवलं ओक, तुलाला you, I woke up you किंवा I woke you up. हे कोणी केलं, हे कोण केलं? या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. शेवटी ल आहे, साधा भूतकाळ, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, साधा वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, जर त्या वाक्यात प्रश्नार्थक शब्द असेल प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. हे कोण केलं? कोणला हु, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड दिसलं तर हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे किंवा हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे समजून घ्यायचं. हे प्रश्नार्थक वाक्य आहे कारण प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द सहाय्यकारी क्रियापद आणि हेला this. Who did this? Who did this? तो पुन्हा हरला. हे ला आहे साधा भूतकाळ, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. तोलाही हरलाला lost, L O S T lost हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. पुन्हाला again, he lost again, he lost again. मी झोपलेलो नव्हतो त्यावेळी भूतकाळामध्ये. I was not asleep. I was not asleep. Was हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. I was not asleep. तू झोपलेला होता. You were. I या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद, यू या कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी क्रियापद. एक वचनी कर्ता असेल वाज आणि अनेक वचनी कर्ता असेल तर were. I was not asleep. You were. तू झोपलेला होता, होकारार्थी आहे. You were asleep, not asleep, were asleep. हे नकारार्थी आहे, हे होकारार्थी आहे. मी कारने गेलो. I went, W E N T went म्हणजे गेला, गेली, गेलो. जिओ गो म्हणजे जाणे, जिओ गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. कशाने गेला? कारने, by car. I went by car. I go, I come. You woke me up. I woke you up. Who did this? He lost again. I was not asleep. You were asleep. I went by car. Did you understand? तर क्लास किती वाजता सुरू होतो? बँक किती वाजता बंद होते? तुम्ही म्हणाल की इथं या वाक्यामध्ये होतो आहे, होते आहे म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे, नाही. क्लास किती वाजता सुरू होणार आहे असं बोलतो आपण. किती वाजता बंद होणार आहे म्हणजे हे दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थक वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पहा इथं किती वाजता हे प्रश्नार्थक शब्द आहे. किती वाजता, what time, कितीला what, W H A T what, वाजताला time, what time, what time What time does, D O E S does, what time does the class, does the class, C L A double S class start, S T A R T start म्हणजे सुरू होणे. What time does the class start? Bank किती वाजता बंद होते? What time, W H A T what, T I M E time, what time म्हणजे किती वाजता. What time does the bank, B A N K bank, बंद close, C L O S E close. What time does the bank close? दुकान किती वाजता बंद होते? तू किती वाजता उठतोस? दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डज हे एकवचनी कर्त्यासाठी, डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि आय साठी देखील डू वापरतात. दुकान किती वाजता बंद होते? किती वाजता प्रश्नार्थक शब्द. What time, W H A T what म्हणजे काय, what time म्हणजे किती वाजता. What time does, what time does the, दुकानला shop, S H O P shop, बंदला close, C L O S E close, C L O S E close म्हणजे बंद होणे. What time does the shop close? तू किती वाजता उठतोस? What time किती वाजताला what time, W H A T what, T I M E time. What time do you, इथं डू येणार आहे कारण तू या कर्त्यासाठी, तू तू या कर्त्यासाठी डू येणार आहे. What time do you उठतोस? Get up, get up म्हणजे उठणे. What time do you get up? तू घरून किती वाजता निघतोस? तू घरातून किती वाजता बाहेर पडतोस? तू घरी किती वाजता येतोस? परत तू घरी किती वाजता येतोस? पहा, what time किती वाजताला what time, what time, W H A T what, T I M E time, what time म्हणजे किती वाजता. What time do you, do you, do का आलेला आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. What time do you घरून निघतोस? Leave, L E A V leave म्हणजे निघणे. Leave home, H O M E home म्हणजे घर. What time do you leave home? तू घरी किती वाजता येतोस? किती वाजताला what time, W H A T what, T I M E time, what time म्हणजे किती वाजता. Do you, do हे सहाय्यकारी क्रियापद, यू हे कर्ता, do you.
घरी परत येतोस म्हणजे किती वाजता येतोस? Return, R E T U R N, return म्हणजे परत येणे. Return home, H O M E home म्हणजे घर. What time do you return home? तू किती वाजता झोपतोस? किती वाजता, what time, W H A T what T I M E time, what time म्हणजे किती वाजता. What time do you do you go to bed? Go to bed. What time do you go to bed? तुला कोणता रंग पाहिजे? What colour, कोणता रंगला what colour, what colour, C O L O U R colour म्हणजे रंग. What colour do you, do you पाहिजेला want, W A N T want म्हणजे पाहिजे असणे. What colour do you want? पहा, L double O K look म्हणजे बघणे. आजूबाजूला बघ या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? बघ आहे. क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. बघला look, L double O K look, look आजूबाजूला look around, A R O U N D around म्हणजे आजूबाजूला, लुक अराउंड. सूर्याकडे बघ, क्रियापद एक नंबरला घ्यायचंय, L double O K look. सूर्याकडे, सूर्याला कडे हे जोडून आलेला शब्द आहे, मग कडेला ॲट, ए टी ॲट, सूर्याला the sun. Look at the sun, look at the sun. चंद्राकडे बघ, क्रियापद एक नंबरला घ्यायचंय, L double O K look, look. चंद्राला कडे हे जोडून आलेले शब्द आहे, जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं. कडेला ॲट, ए टी ॲट म्हणजे कडे. चंद्र the moon, M double O moon म्हणजे चंद्र. Look at the moon. फळ्याकडे बघ, बघला look, L double O K look. फळ्याला कडे हे जोडून आलेले शब्द, कडेला ॲट, फळा the board, B O A R D board म्हणजे फळा. Look at the board, look at the board. बंद कर तिथं नालायक. माझ्याकडे बघ, बघ look, L double O K look. माझ्याला कडे हे जोडून आलेले शब्द आहे, कडेला ॲट, माझ्याला मी. Look at me, look at me.
जेवणानंतर घे, दुपारी एक घे. टी ए के टेक म्हणजे घेणे, घेला take, T A K take. जेवणानंतर, जेवणाला नंतर हे जोडून आलेला शब्द आहे take after, A F T E R after. जेवणाला meal, M E A L meal. Take after meal. दुपारी एक घे, घेला take, T A K E take, एकला वन, टेक वन. दुपारीला in the afternoon, in the afternoon. A F T E R N double O N afternoon म्हणजे दुपारी. Take one in the afternoon. सकाळी एक घे, सायंकाळी एक घे. घेला take, take one, T A K take, O N E one, take one. सकाळीला in the morning, take one in the morning, take one in the morning. सायंकाळी एक घे, घेला टेक, टेक, एकला वन, टेक वन. सायंकाळीला in the evening, in the evening. Take one in the morning, take one in the evening. पहा, एक रात्री घे, घेला टेक, टी ए के टेक. एक रात्री घे, take one, O N E one. रात्रीला at night, T A K take, O N E one, A T at, N I G H T night म्हणजे रात्र. पहा इथं या अगोदर सकाळी घे, दुपारी घे असं मी शिकवलंय, पण सकाळीला इन the morning, दुपारीला इन the afternoon, सायंकाळीला in the evening, पण रात्रीला at night. In the night म्हणायचं नाही, at night. Take one at night. जेवणापूर्वी घे, घेला टेक. जेवणाला पूर्वी हे जोडून आलेले शब्द आहे. पूर्वीला before, B E F O R E, before म्हणजे पूर्वी. टेक बिफोर जेवणाला meal, M E A L meal. Take before meal. आता घरी जा. आताला now, N O W now म्हणजे आता. एक नंबर झाल्यानंतर इंग्रजी वाक्य कसं तयार करायचंय, सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. जाला गो, नाव गो, घरीला होम.
Now go home. आता लक्षपूर्वक ऐक. आताला now, N O W now. ऐकला listen, L I S T E N listen. Now listen. लक्षपूर्वकला carefully, C A R E F U double L Y, carefully म्हणजे लक्षपूर्वक. Now listen carefully. आता लक्ष दे. आताला now, N O W now म्हणजे आता. आता झाल्यानंतर शेवटचा शब्द. देला पे, पी ए वाय पे म्हणजे देणे. लक्षला attention, A double T E N T I O N, attention म्हणजे लक्ष. Now pay attention. आता विसरू नकोस. हे आहे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य असेल तर डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद येतात. आता विसरू नकोस. आताला now, now do don't forget, F O R G T forget म्हणजे विसरणे. Now don't forget. पहा वाक्य कोणते? हे करू नकोस, ते करू नकोस, हे खाऊ नकोस, ते खाऊ नकोस, असं करू नको, तसं करू नको, आपण असं बोलत असतो. आणि या वाक्यामध्ये इथं डोंट आलेलं आहे. म्हणजे डोंट आलं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे की हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्यासाठी, होकारार्थी असेल नकारार्थी असेल, प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू हे डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू आणि डज. आता इथं डोंट आलेलं आहे म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. हे करू नकोस, don't, D O D O do N O T नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't do, do म्हणजे करणे, डी ओ do म्हणजे करणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Don't do this, दिस म्हणजे हा ही हे, दॅट म्हणजे तो ती ते. एखादी वस्तू आपल्या जवळ आहे, एकच वस्तू आहे आपल्या जवळ आहे तेव्हा दिस म्हणायचं. एकच वस्तू आहे आपल्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट म्हणायचं. म्हणजे इथं हे आहे म्हणून इथं दिस आलेलं आहे. Don't do this, ते करू नकोस. Don't do that, तेला दॅट आलेलं आहे. Don't do that. हे खाऊ नकोस, हे खाऊ नकोस. Don't eat, E A T eat म्हणजे खाणे. Don't eat, खाऊ नकोस. हेला this, don't eat this. ते खाऊ नकोस. Don't eat, खाऊ नकोस. ते, तेला दॅट.
हे पुन्हा करू नकोस. Don't, don't नको, रिपीट म्हणजे पुन्हा, दिस म्हणजे हा, ही, हे, हेला दिस आलेला आहे. Don't repeat this. याला हात लावू नकोस, याला हात लावू नको, त्याला हात लावू नको. Don't touch this. त्याला हात लावू नको. Don't touch that. काळजी करू नकोस. Don't worry. Don't worry. घाई करू नकोस, घाई करू नकोस. Don't hurry. रडू नकोस. Don't cry. ओरडू नकोस. Don't shout. हसू नकोस. Don't laugh. धावू नकोस. Don't run. विसरू नकोस. Don't forget. वाट पाहू नकोस. Don't wait. ही सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत, म्हणून इथं डोंट आलेलं आहे, म्हणजे do not. Do हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे. बघा, इथं प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला रिमूव्ह दिसत आहे. रिमूव्ह, रिमूव्ह म्हणजे काढणे, काढून टाकणे, काढणे. टोपी काढ, काढला remove. Remove your cap, cap म्हणजे टोपी. कोट काढ, remove your coat. Shirt काढ, रिमूव्ह your shirt. कपडे काढ, रिमूव्ह your clothes. जोडे काढ, रिमूव्ह your shoes. पायमोजे काढ, रिमूव्ह your socks. Uniform काढ, रिमूव्ह your uniform. चष्मा काढ, remove your spectacles. C A P cap म्हणजे टोपी, C O A T coat म्हणजे coat, S H I R T shirt म्हणजे सदरा shirt, C L O T H S clothes म्हणजे कपडे, C H O S shoes म्हणजे चप्पल, जोडे, बूट, S H O C K socks म्हणजे पायमोजे, U N I F O R M uniform म्हणजे शाळेचा गणवेश, S P E C T A C L E S spectacles म्हणजे चष्मा.